मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, सहा डिसेंबर दोन हजार चोवीसचे एक लेटर आलेलं होतं किंवा एक परिपत्रक होतं. त्याच्यामध्ये माजी सैनिकांच्या ज्या जागा आहे, ज्या राखीव आहेत, त्या जागा ज्या आहेत त्या संबंधित कॅटेगरीतील उमेदवारांना देण्यात याव्या याच्याकरता एक ॲप्लिकेशन होतं. आणखी एक याच्या संदर्भात दुसरंसुद्धा अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग याच्या संदर्भातली अपडेट आहे आणि तुम्ही बघू शकता दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीसची अपडेट आहे. ठीक आहे, याच्यामध्ये दिलं आहे की प्रति अध्यक्ष समन्वय समिती तथा मुख्य अभियंता जलसंपदा विभाग कोकण प्रदेश मुंबई. ठीक आहे, तर कोकण प्रदेश मुंबईकरता हे लेटर होतं. याच्यामध्ये विषय काय होता ते बघा मित्रांनो, जलसंपदा विभाग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस मधील तास संवर्गातील माजी सैनिकांसाठी आरक्षित पदे न भरल्याने ती सर्वसाधारण उमेदवारांसाठी उपलब्ध करण्याबाबतचा हा विषय होता. ठीक आहे, तर जी पदे भरली नाही माजी सैनिकांची ती पदे सर्व त्या सब कॅटेगरीत संबंधित उमेदवारांना देण्यात यावी. आता मित्रांनो, जी पदे आहेत ती सर्व जी माजी सैनिकांची पदे आहेत ते सहजासहजी को संबंधित उमेदवारांना देता येत नाही. त्याच्याकरता मित्रांनो सैनिकी बोर्ड जे आहे त्या सैनिकी बोर्डाची मान्यता लागत असते. मी तुम्हाला अगोदर त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं. तर सैनिका सैनिक बोर्डाची मान्यता मिळाल्यानंतर ती पदे संबंधित उमेदवाराकरता देता येते. ठीक आहे, त्याच्यानंतर मित्रांनो संदर्भ होता आणि संदर्भसुद्धा त्यांनी दिलेला होता. नंतर आहे महोदया, उपरोक्त विषयातील आपल्या संदर्भातील पत्राचे कृपया अवलोकन करावे. तर या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसमधील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक संवर्गातील माजी सैनिक आरक्षणाअंतर्गत दोनशे अठ्ठावीस पदापैकी माजी सैनिक प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध न झाल्याने एकशे एकाहत्तर रिक्त जागा, प्रतीक्षा यादीतील सामाजिक समांतर आरक्षण म्हणजे सामाजिक आरक्षणाअंतर्गत पात्र उमेदवारांची गुणानुक्रमे नियुक्ती करण्यास सामान्य प्रशासन विभाग मान्यता दिलेली आहे. त्या अनुषंगाने पुढील कारवाई करावी ही विनंती. ठीक आहे, म्हणजे बघा दोनशे अठ्ठावीस पदापैकी माजी सैनिक प्रवर्गात उमेदवार उपलब्ध झालेले एकशे एकाहत्तर जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत. त्या जागेकरता जी मान्यता मिळालेली आहे ती मान्यता प्रशासनाकडून मिळालेली आहे. त्या अनुषंगाने पुढील कारवाई करावी याच्याकरता हे पत्र होतं. आणि हे आहे मंगेश बागडे जे अपर सचिव आहेत महाराष्ट्र शासनाचे, त्यांनी हे दिलेलं आहे. ठीक आहे, तर याची प्रत जी दिलेली आहे मित्रांनो, सदस्य सचिव समन्वय समिती तथा अधीक्षक अभियंता व परिमंडळ अधिकारी दक्षता पथक मुंबई परिमंडळ ठाणे आणि तांत्रिक यांना ही प्रत देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर आता मान्यता मिळाल्यानंतर ह्या जागा ज्या आहेत त्या कन्वर्ट होऊ शकतात. सोबतच आणखी एक अपडेट जी आहे मित्रांनो ती अशा प्रकारची आहे. याच्या संदर्भात हा आपला टेलिग्राम चॅनल आहे, Hello Teacher वायटी नावाचा ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे. ठीक आहे, आजची अपडेट मी टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये बघा ही सुद्धा जी आहे जागा कन्वर्ट करण्याची आहे, परंतु दुसऱ्या डिपार्टमेंटची आहे. म्हणजे सैनिकांच्या ज्या जागा आहेत त्या कन्वर्ट करता येतात. कन्वर्ट म्हणजे मित्रांनो त्या संबंधित कॅटेगरीतील उमेदवाराला देता येतात, त्याच्याकरता मान्यता असणे आवश्यक आवश्यक असतं. ठीक आहे. आता महाराष्ट्र शासन ग्राम विकास व पंचायत राज विभाग बांधकाम भवन पंचवीस फोर्ट मुंबईचाच आहे आणि तत्काळ याच्यामध्ये बघू शकता तुम्ही दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस म्हणजे अकरा बारा दोन हजार चोवीस म्हणजे दोन दिवसा अगोदरचं परिपत्रक आहे मित्र मित्रांनो. मुख्य कार्यकारी अधिकारी आहे जिल्हा परिषद सर्व, ठीक आहे, प्रति ज्यांना पाठवण्यात आलेला आहे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद व सर्वांनाही जे आहे ते पत्र पाठवण्यात आलेलं आहे. विषय काय याच्यातसुद्धा बघा, माजी सैनिक समांतर आरक्षणामधील माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार इतर पात्र उमेदवारांना द्यावी अगर कसे याबाबत मार्गदर्शन म्हणजे. ठीक आहे. तर बघा ज्या जागा आहेत त्या संबंधित उमेदवारांना माजी सैनिकांच्या जे माजी सैनिक उपलब्ध न झाल्यानंतरची गोष्ट आहे तर त्या जागा संबंधित उमेदवारांना देण्यात यावे हे सांगण्यात आलेलं आहे. संदर्भ दिलेला आहे सामान्य प्रशासन विभाग, नंतर आहे मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार, नंतर आहे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक आणि विविध संघटना उमेदवारांकडून प्राप्त निवेदन. ठीक आहे. याच्यातसुद्धा बघू शकता महोदय, उपरोक्त विषयाबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून संदर्भ क्रमांक एक अन्वये प्राप्त अभिप्रायानुसार सर्व जिल्हा परिषदांना कळवण्यात येते की जिल्हा परिषद गट क सरळसेवा भरतीबाबतच्या पदभरतीबाबतच्या अनुषंगाने माजी सैनिक आरक्षणाअंतर्गत सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदाचा अनुशेष न ठेवता सदर रिक्त जागा ज्या माजी सैनिक व्यतिरिक्त त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवाराकडून सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीसमधील निर्देशानुसार भरण्याची कार्यवाही करावी. ठीक आहे. तर अशा प्रकारचे जे आहे ते माजी सैनिकांच्या जागा सैनिक जर माजी सैनिकांचे जे उमेदवार ते उपलब्ध झाले नाही तर संबंधित कॅटेगरीला देण्यात यावी, हे जे मागणी आहे ते सुरू झालेली आहे. ठीक आहे. याच्यानंतर मित्रांनो पुन्हा एक अपडेट होती, ती अपडेट म्हणजे अशा प्रकारची होती बघा. तर ही मी तुम्हाला वाचून दाखवलेलीच आहे. ठीक आहे. आता ही अपडेट बघा, जे जे या संदर्भात औषधी व अन्न व औषधी प्रशासन महाराष्ट्र राज्य विश्लेषण पाच डिसेंबरचे अपडेट आहे. उपरोक्त संदर्भानुसार आयुक्त अन्न व औषध प्रशासन म महाराष्ट्र राज्य मुंबई अंतर्गत गट क संवर्गातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ रसायनशास्त्रज्ञ व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या संवर्गातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याच्या अनुषंगाने पदभरतीची जाहिरात बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी राज्यातील विविध वृत्तपत्र व अन्न औषध प्रशासनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येऊन दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. त्यानुसार सदर स संवर्गाची ऑनलाईन परीक्षा ही दिना दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यातील विविध परीक्षा केंद्रावर आयोजित करण्यात आलेली आहे. ठीक आहे. याबाबत स संवर्ग हे आहे सविस्तर वेळापत्रक परीक्षेपूर्वी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. ठीक आहे. तर जी मित्रांनो तारीख आहे ते डिक्लेअर झालेली आहे तीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबर याची सगळ्यांना जे आहे ते कल्पना असावी याच्याकरता इथे सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला काळजीपूर्वक जे आहे ते सगळ्या गोष्टी आपल्याकडे लक्षात ठेवून ऐकायच्या आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची अपडेट होते मित्रांनो. आणि सोबतच ज्यांनी परीक्षा दिलेली असेल, जे शिक्षक परीक्षा दिलेली असेल त्यांच्याकरता सुद्धा एक अपडेट आलेली आहे. ठीक आहे, बघा याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, मी सगळे अपडेट आहे टेलिग्राम चॅनलला टाकत असतो मित्रांनो, कृपया बघत चला. इथे बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस प्रसिद्धीपत्रक आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत रविवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक एक पेपर क्रमांक दोनची अंतिम तात्पुरती उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, या परीक्षेसाठी पेपर क्रमांक एक पेपर क्रमांक दोन बाबत प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत त्रुटी किंवा आक्षेप असल्यास ते परिषदेकडे दिनांक सोळा बारा दोन हजार चोवीस अखेरपर्यंत पाठवा पाठवण्यात यावी. ठीक आहे, सदर आक्षेप त्रुटीबाबतचे निवेदन जे साईट दिली आहे त्यांनी H T T P Mahatet Mahatet dot in या संकेतावर प्रस परीक्षा मा परीक्षांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आक्षेप नोंदणी या लिंकद्वारे परीक्षे परिषदेकडे पाठवायची आहे. ठीक आहे, तर त्याच्यानंतर आक्षेपाबाबत लेखी निवेदन समक्ष टपालने ईमेलद्वारे पाठवल्यास त्याचा विचार केला जाणार नाही. जे आहे तुम्हाला ते ऑनलाईनच पद्धतीने आक्षेप घ्यायचा आहे. ठीक आहे, विहित मुदतीत ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या आक्षेपाचा विचार करून विषय तज्ज्ञांच्या अभिप्रायानुसार अंतिम उत्तरसूची यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. ठीक आहे, अशा प्रकारचं हे जे आहे मित्रांनो ते टी ई टीच्या बाबतीत आहे. याच्यानंतर परत एक जी अपडेट आहे ती पेपरातसुद्धा आलेली आहे, ते सुद्धा तुम्हाला वाचून दाखवतो. हे बघा, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, शिक्षक निवड यादीतील नावे न आलेल्या उमेदवारांतर्फे युक्तिवाद पूर्ण. राज्याचे महाधिवक्ता चौदा डिसेंबरला खंडपीठात युक्तिवाद करणार. टी आर टीतील गुणांनुसार शिक्षकांच्या नियुक्त्या. ठीक आहे, म्हणजे टी आर टीमध्ये जे गुण असेल त्या गुणानुसार त्या मेरिटनुसार शिक्षकांच्या नियुक्त्या होणार. नियमानुसार शिक्षक पात्रता चाचणी टी ई टी उत्तीर्ण होण्यासाठी मागासवर्गीयांना पंचावन्न टक्के आणि खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना साठ टक्के गुण घेणे आवश्यक आहे. मात्र शिक्षकांच्या नियुक्त्या शिक्षक अभियोग्यता चाचणीतील T I T I T प्राप्त गुणानुसार गुणवत्ते आधारे मेरिटनुसार करण्यात येतात. ठीक आहे, याच्या संदर्भात छत्रपती संभाजीनगरवरून आलेली बातमी आहे मित्रांनो. राज्यातील शिक्षक पदांच्या निवड यादीत नावे न आलेल्या मागासवर्गीय उमेदवारांनी हस्तक्षेप करते औरंगाबाद खंडपीठातील सुनावणीत बुधवारी युक्तिवाद पूर्ण झाला. राज्यामध्ये अधिवक्ता चौदा डिसेंबर शासनातर्फे औरंगाबाद खंडपीठात युक्तिवाद करण्यात येत आहे. ठीक आहे, पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त होणाऱ्या राज्यातील शिक्षक पदाच्या उमेदवारांच्या निवड यादीत नावे न आलेल्या मागासवर्गीय उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य पीठ आणि नागपूर औरंगाबाद खंडपीठात दाखल केलेल्या विविध याचिकावर दहा आणि अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस असे सलग दोन दिवस न्यायमूर्ती मंगेश पाटील आणि न्यायमूर्ती प्रफुल्ल खुबाळकर यांच्या खंडपीठासमोर प्रदीर्घ सुनवाई झाली. चौदा डिसेंबर रोजी पुढे सुनवाई आहे. ठीक आहे, म्हणजे चौदा डिसेंबर म्हणजे उद्याच्या तारखेला पुढे सुनवाई आहे. आणि शिक्षण आयुक्तांनी शिक्षक अभियोग्य चाचणीला प्राप्त गुणाआधारे शिक्षकांची निवड यादी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केली होती. त्याच शिक्षण अभियोग्यता चाचणी टी I T या टी I T जादा गुण प्राप्त केले असले तरी शिक्षक पात्रता चाचणी T I T E T साठ टक्क्यांपेक्षा कमी गुण असलेल्या मागासवर्गीय उमेदवारांची नावे प्रसिद्ध केलेली नव्हती. त्यामुळे गुणवत्ता यादीत नावे नसलेल्या राज्यातील मागासवर्गीय उमेदवारांनी औरंगाबाद औरंगाबाद खंड औरंगाबाद, नागपूर आणि मुंबई विविध याचिका दाखल केल्या होत्या. त्या सर्व याचिका औरंगाबाद खंडपीठाकडे वर्ग करण्यात आल्या आहेत. याचिकाकर्त्यातर्फे ज्येष्ठ अधीक्षक राजेंद्र देशमुख, ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे आदीसह मुंबई येथील ॲडव्होकेट देवरे हस्ता हस्तक्षेपातर्फे रे ज्येष्ठ विविध वे विजयकुमार सपकाळ यांनी युक्तिवाद केला. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही बातमी आहे मित्रांनो. तर आणखी काही अपडेट डब्ल्यू आर डीच्या संदर्भात किंवा इतर एक्झामच्या संदर्भात माझ्यापर्यंत पोहोचली तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे कार्य नेहमीप्रमाणे केले जाईल. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.